washim जिल्ह्यातील मंगरुळपीर तालुक्यातील नांदगाव येथील तलाठी यांनी मूळ अभिलेखामध्ये दुरुस्ती करताना नियमभंग केल्यानं तलाठी जीबी मनवर मौजे नांदगाव यांना निलंबित केलं असून याविषयी उपविभागीय अधिकाऱ्यांना माहिती विचारली असता ती माहिती देण्यास नकार दिल्यानं निलंबनाबाबत संभ्रमावस्था निर्माण झाली होती. अजूनही मंगरुळपीर येथील काही तलाठ्यांवर जिल्हाधिकाऱ्यांनी कारवाई केल्याचं बोललं जात आहे. मात्र येथील महसूल विभाग माहिती का दडवून ठेवताय याविषयी जनतेत तर्कवितर्क लावले जात आहेत. मंगरुळपीर तालुक्यातील नांदगाव येथील मूळ अभिलेखाची पाहणी केली असता गट क्रमांक 104 आणि 260च्या सन 2015च्या परिपत्रकात दुरुस्ती करताना विहित कार्यपद्धती अवलंबली नाहीये, त्यामुळे ही बाब शिस्तीचा भंग करणारी आहे. त्याअर्थी जीबी मनवर तलाठी नांदगाव तालुका मंगरुळपीर यांनी महाराष्ट्र नागरी सेवा नियम 1979 चे कलम 1, 2, 3 चे उल्लंघन केल्याचं दिसून आल्यानं महाराष्ट्र नागरी सेवा नियम 1979 चे तरतुदीनुसार जीबी मनवर तलाठी नांदगाव यांना पुढील आदेशापर्यंत निलंबित करण्यात आलंय. निलंबनानंतर त्यांचं मुख्यालय तहसील कार्यालय मंगरुळपीर हे राहील असे आदेश उपविभागीय अधिकारी मंगरुळपीर यांनी 29 मार्चला दिले. या संदर्भात माहिती विचारली असता ही माहिती आम्ही देऊ शकत नाही असं म्हणून टाळाटाळ करत माहिती देण्यास उपविभागीय अधिकाऱ्यालयाकडून नकार दिला होता. हे विशेष. त्यामुळं प्रकरण का दडवलं जात आहे याविषयी नागरिकांमध्ये तर्कवितर्क लावले जात आहेत. प्रतिनिधी Phulchand Bhagat, NTV news Marathi, Mangrulpir, Washim.